रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, दोन तीन अत्यंत महत्त्वाचे विषय आहेत जे तुम्हाला सांगणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, maratha aarakshan प्रसंगी वेगवेगळ्या चर्चा वेगवेगळ्या माध्यमातून घडत आहेत. वेगवेगळे जे लोक जे स्वतःला बहुजन समजतात, स्वतःला हिंदू समजतात, स्वतःला समतावादी समजतात, असे लोक सुद्धा अनेक जण मराठा आरक्षणाला विरोध करताना दिसत आहेत. मित्रांनो, बीडमधील एक पत्रकार आहे, त्या पत्रकार महोदयाने प्रश्न उपस्थित केला की मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे मराठ्यांना काही सुद्धा भेटणार नाही आणि मराठा समाज जो एकत्र येत आहे, सभा घेत आहे, हा जो खर्च करत आहे, हा सर्व व्यर्थ जाणार आहे. दुसरीकडे काल परत एक बातमी वाचली, कोणता तरी एक प्राध्यापक त्याने मराठा समाजाबद्दल अर्वाच्य भाषा वापरली, त्यावरून त्या प्राध्यापकाला बडतर्फ करण्यात आलं. अनेक जण त्या प्राध्यापकाची बाजू घेत आहेत, परंतु त्या प्राध्यापकाने जे शब्द वापरले ते अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या कोणत्या कलमांतर्गत योग्य आहे हे मात्र ते विश्लेषण करताना कोठेही दिसत नाहीत. मित्रांनो, प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, परंतु त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याला मर्यादा आहेत. तुम्ही जर तुमच्या तोंडातून जर शिव्या काढत असताल, अश्लील शब्द काढत असताल, तर याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणत नाहीत, तर याला विकृती म्हणतात. असाच एक जो विकृत पत्रकार आहे, त्या पत्रकाराचं असं म्हणणं आहे की मनोज जरांगे पाटलामुळे मराठा समाजाचं प्रचंड नुकसान होत आहे. आता मित्रांनो, आता मी बोललो असतो, माझ्याकडे असे काही सिल्कीचे शब्द आहेत, परंतु त्या शब्दांना आवर घालणं ही माझी नैतिकता आहे, त्यामुळे आवर्त घेऊन बोलत आहे, तरी सुद्धा काही अत्यंत महत्त्वाचे मुद्दे मांडत आहे. मित्रांनो, आपल्या तोंडाने आपली स्वतःची स्तुती करायची नसते. जसं जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी त्या काळामध्ये हजारो कोटींची शेतकऱ्यांची कर्जमाफी केली, त्याच पद्धतीने अनेक मराठ्यांनी शेकडो एकर जमिनी दान दिलेले आहेत. स्वतः आमच्या पूर्वजांनी जमीन दान दिलेले आहेत, म्हणजे दानत ही मराठ्यांच्या रक्तामध्ये आहे. मित्रांनो, विचार करा, मराठे मुंबईला निघाले, manoj jarange patil मुंबईला निघाले आणि एका रात्रीमध्ये सर्व खाण्यापिण्याची व्यवस्था मराठा समाजाने केली. मित्रांनो, मराठा समाज असं सुद्धा वेगवेगळ्या धार्मिक कार्यामध्ये, सप्ताहामध्ये दरवर्षी लाखो रुपये, करोडो रुपये खर्च करत असतो. म्हणजे हा समाज उत्सवप्रिय आहे, दानतप्रिय आहे, संस्कृतीप्रिय आहे. आणि मराठा समाजाची संख्या ही राज्याच्या एकूण लोकसंख्येच्या 32 ते 35% आहे. एवढा मोठा किमान 4.5 ते 5 कोटी लोकसंख्या मराठ्यांची आहे. एवढ्या मोठ्या सभाला मनोज जरांगे पाटलांनी रोज जरी सभा घेतल्या तरी तो खर्च अगदी मराठा समाजाला अगदी एकदम क्षुल्लक खर्च आहे. तेवढी दानत, तेवढा आवाका, तेवढी कॅपॅसिटी, तेवढी मनाची उंची, ही सर्व काही गुण मराठ्यांजवळ आहेत. अशामध्ये त्या पत्रकार महोदयाचा जो प्रश्न आहे की मराठा समाजाला काहीही भेटणार नाही, अरे आम्ही देणारी माणसं आहोत, घेणारे माणसं नाहीत, हे त्या पत्रकार महोदयाला माहीत नाही. काही जण असा प्रश्न विचारतील की जर देणारे आहात तर मागता कशाला? मित्रांनो, आम्ही आरक्षण मागत नाहीत.
हा जो काही जणांच्या मनामध्ये असलेला जो गैरसमज आहे, पहिल्यांदा तो गैरसमज काढून टाका. मराठा समाज अजिबात आरक्षण मागत नाही. मराठा समाजाला ऑलरेडी आरक्षण आहे. मराठा समाज ऑलरेडी कुणबी आहे. मराठा समाज ऑलरेडी 50%च्या आतमध्ये आहे. तो फक्त त्याची मूळची हक्काची जमीन, हक्काचा सातबारा आणि त्या सातबाऱ्यावर वहिवाट मागत आहे. उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर मराठा आणि कुणबी एकच आहेत हे मला अनेक वर्षांपासून माहीत होतं. आमचे पूर्वज कुणबी आहेत हे सुद्धा माहीत होतं. आमच्या मराठा समाजातील अनेक बांधवांकडे कुणबी सर्टिफिकेट आहे हे सुद्धा माहीत होतं. परंतु आम्ही मराठवाड्यात असल्या कारणाने आमच्या नोंदी मिळत नव्हत्या किंवा त्या दाबल्या होत्या, त्या मिळू दिल्या जात नव्हत्या. आणि आज मनोज जरांगे पाटलांनी आंदोलन केल्यामुळे लाखो लोकांना नोंदी भेटलेल्या आहेत आणि लाखो लोकांना हे अशा पद्धतीचं कुणबी सर्टिफिकेट भेटलेलं आहे. म्हणजे मनोज जरांगे पाटलांमुळे आज मी OBC मध्ये गेलेलो आहे. मित्रांनो, हा झाला एकदम ढळढळीत सढळ असा पुरावा. म्हणजे आम्ही मागत नाहीत, आम्ही ऑलरेडी तिथं आहोत, आमचा सातबारा तिथं आहे. काउंट जरी केलं, महाराष्ट्र शासनाची आकडेवारी आहे, गायकवाड आयोगानुसार मराठा समाज हा 32% आहे. आता शिंदे सरकारने जी मराठ्यांची जनगणना केली त्यानुसार मराठा समाज 28% आहे. याच महाराष्ट्र शासनाच्या बांठिया आयोगानुसार OBC समाज हा 37% आहे. 37% म्हणजे 18.5% आरक्षण. OBC आरक्षण हे लोकसंख्येच्या 50% असतं, 18.5%. सध्या OBC आरक्षण हे 32% आहे. 32 मधून 18.5% मायनस करून जे उरतं 13-14% ते मराठ्यांचं आरक्षण आहे. म्हणजे 28% जर मराठा समाज जर धरला तर त्याच्या हाफ 50% म्हणजे 14% आरक्षण हे मराठा समाजाचं 50%च्या आत OBC मध्ये आहे. म्हणजे मराठा समाज त्यांचं हक्क मागत आहे. ज्या पद्धतीने आपण कोर्टामध्ये आपल्या हक्काच्या जमिनीसाठी भांडत असतो, अगदी त्या पद्धतीने मराठा समाज मागणी करत नाही तर आपल्या हक्कासाठी भांडत आहे. आता मला जी गोष्ट खटकली ती मागणीची गोष्ट खटकली. मित्रांनो, मागणं हे मराठ्यांच्या रक्तामध्ये नाही. मित्रांनो, मागणं ही वारकरी परंपरा सुद्धा नाही. जेवढे काही वारकरी साधू संत आहेत, वारकरी साधू संत प्रत्येक जातीमध्ये झाले आणि हे प्रत्येक वारकरी साधू संत हे मागणारे नव्हते, देणारे होते. तुका म्हणे काही न मागो आणि तुझे पायी सुख सर्व आहे. त्यामुळे मित्रांनो, आम्ही मागणारे नाहीत, परंतु आमच्या हक्काच्या जमिनीवर जर कोणी अतिक्रमण केलेलं असेल, जर तुमची हक्काची जमीन आहे, तुमचा हक्काचा प्लॉट आहे, तुमचं हक्काचं घर आहे, त्या जमिनीवर जर कोणी अतिक्रमण केलेलं असेल, ते अतिक्रमण हटवण्याचं आम्ही काम करत आहोत. त्यामुळे ही आरक्षणाची मोहीम नसून अतिक्रमण हटावची मोहीम आहे, हे लक्षात घ्या. मित्रांनो, अजून एक दुसरी गोष्ट की आमच्या चळवळीतील अत्यंत एक माझा एक अत्यंत जवळचा मित्र, अगदी तो मित्र सुद्धा इतक्या दिवस अगदी गैरसमजामध्ये होता.
योगायोगाने माझी 5-6 दिवसापूर्वी कोर्टामध्ये त्यांची भेट झाली आणि त्याने मला म्हटलं की अरे maratha aarakshan तुमची मागणीच मुळात चूक आहे, तुम्ही मराठा समाज हा OBCमध्ये येतच नाही किंवा तुम्हाला जर आरक्षण मागायचंय तर ते तुम्ही 50%च्या पुढं मागा. आणि त्यावेळेस मी त्याला हे सरकारी आकडे सांगितले, एकंदर आरक्षण सांगितलं, ते आरक्षण काउंट त्याला स्वतःला करायला लावलं, कारण त्याला सुद्धा थोडीफार सामाजिक चळवळीची पार्श्वभूमी होती आणि OBC आरक्षण कसं असतं, लोकसंख्येच्या 50% वगैरे त्याला गोष्टी माहीत होत्या. आणि मग त्याला खात्री झाली की मराठा आरक्षणाची मागणी ही एकदम रास्त आहे. आता मित्रांनो, मला तर मराठा आरक्षण भेटलेलं आहे, आमच्या पूर्ण गावाला मराठा आरक्षण, कुणबी आरक्षण भेटलेलं आहे, तरीसुद्धा आमचं संपूर्ण गाव या मराठा आरक्षण लढ्यापर्यंत शेवटच्या मराठ्याला आरक्षण भेटेपर्यंत अगदी तन मन धनाने उभा आहे. मित्रांनो, मराठे कधीही अप्पलपोटी नाहीत. अप्पलपोटी कशाला म्हणतात? आपलं पोट भरलं ना मग दुसऱ्याचं काय करायचं तर बघून घेऊ. नाही, सगळ्यांचं पोट भरलं पाहिजे, सर्वास पोटास लावणे आहे, ही मराठ्यांची भूमिका आहे. आता मित्रांनो, ज्यांना फुकटचं खायची सवय लागली अशा लोकांचं म्हणणं आहे की जातनिहाय जनगणना करा. मित्रांनो, कोणत्याही मराठ्याने जातनिहाय जनगणनेला विरोध केलेला नाही. उलट मराठ्यांच्या ज्या अनेक संघटना आहेत, संभाजी ब्रिगेड असेल, छावा असेल, या सर्व संघटनांची जातनिहाय जनगणनेला पूर्ण पाठिंबा आहे, मागणी आहे. मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा 2-3 वेळेस इंटरव्ह्यूमध्ये सांगितलेलं आहे, ते सरकारचं काम आहे, सरकारने ते जातनिहाय जनगणना ताबडतोब करून घ्यावी. आता सरकार जातनिहाय जनगणना करत नाही, यामध्ये मराठ्यांचा काय दोष? परंतु हे उघड उघड आहे की मराठा समाज 30 ते 32% आसपास आहे. मित्रांनो, ज्याच्याकडे नीतिमत्ता आहे, ज्याला थोडीफार जरी सत्याची चाड आहे, ज्याच्याकडे थोडाफार तरी मानवतावादी विचार आहे, असा कोणताही व्यक्ती ही ढोबळ मानाने असणारी आकडेवारी नाकारू शकत नाही. आणि ही आकडेवारी मराठा समाजाची नसून गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राची आहे. मित्रांनो, या सगळ्यामध्ये मला जो शब्द खटकला की यामध्ये मराठ्यांना काही भेटणार नाही, manoj jarange patil मराठ्यांची दिशाभूल करत आहेत. परंतु मित्रांनो, इतक्या वर्षानंतर ज्या समाजावर आरोप होता की मराठा समाज एक होत नाही, तो मराठा समाज एक होत आहे. आणि हे जे प्रस्थापित सत्तेमध्ये बसलेले जे गिधाड आहेत, या लोकांचं डोकं ठिकाण्यावर आणण्याचं काम आज मराठा समाज करत आहे. आणि केवळ त्यामुळेच या देशातील सर्वोच्च नेते, या देशातील सर्वोच्च विद्वान नेते माननीय prakash ambedkar साहेब मराठा आरक्षणाच्या या आंदोलनाचं कौतुक करताना दिसत आहेत. मित्रांनो, मराठा समाजासाठी हा खर्च 900 एकरमध्ये काय, दरवर्षी जरी मराठा समाजाने 1000 एकरमध्ये सभा घेतली तरी मराठ्यांवर त्याचा कसलाही काहीही परिणाम होणार नाही. उलट तितक्याच ताकदीने दरवर्षी त्यापेक्षा जास्त ताकदीने आम्ही एकत्र येऊ शकतो. आम्ही आमच्या आनंदासाठी एकत्र येऊ शकतो, आमच्या विचारासाठी एकत्र येऊ शकतो, एकमेकांना भेटण्यासाठी एकत्र येऊ शकतो. आम्हाला काय भेटन काय नाही याचा विचार तुम्ही करण्याची गरज नाही. मित्रांनो, नाविलाजास्तव शब्द वापरत आहे. ज्या लोकांना मागण्याची सवय आहे अशाच लोकांच्या तोंडातून असे शब्द येत असतात. यांना 24 तास काय भेटतंय काय भेटतंय, स्वतःचं चॅनल चालण्यासाठी दोन पैसे जास्त भेटण्यासाठी असे विधान हे लोक करत असतात. दोन पैशासाठी हपापलेले जे लोक आहेत, जे अभिलाषी लोक आहेत, अशा लोकांच्या तोंडातून ही भाषा येते. आणि असा जितका मराठा समाजाला विरोध होईल, असा जितक्या पद्धतीने मराठा समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न होईल मित्रांनो, तितक्या त्यापेक्षा लाखपट ताकदीने मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं उभा राहा. मित्रांनो, यानंतर तुम्हाला जर कोणी डिमोटिवेट करण्याचा जर प्रयत्न केला तर त्याला उत्तर द्या, आम्ही आमच्या आनंदासाठी एकत्र येत आहोत, आम्ही काही मागण्यासाठी एकत्र येत नसून आम्ही देण्यासाठी एकत्र येत आहोत. काही जणांचं असं म्हणणं आहे की मराठा समाजाचे प्रत्येक गावातून 4 उमेदवार उभा राहणार, उलट सरकारचाच फायदा, सरकारची तिजोरी भरण, सगळ्याचं डिपॉझिट जप्त होईल, सरकारचा फायदाच फायदा, मराठा समाज कंगाल. मित्रांनो, असा विचार करणाऱ्यांच्या बुद्धीची एकदम अशी क्यू येते, क्यू. मित्रांनो, जरी सरकारची तिजोरी भरली तरी सरकार काही पाकिस्तानचं नाही आणि मराठे काही बांगलादेशचे नाहीत, हे या टीका करणाऱ्यांनी लक्षात घ्या. इतका आखूड, इतका छोटा विचार करणाऱ्यांची बुद्धीची करावी तेवढी कीव कमी आहे. अशा लोकांसाठी माझ्याकडे मित्रांनो शब्दसुद्धा नाहीत. मित्रांनो, यापेक्षा नवीन काही जर असेल, काही मुद्दे असतील तर ते कमेंट करून नक्की कळवा. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.